श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ कोडोली संचलित यशवंत International English Academy and Pradeep Patil Junior College, Donoli, तालुका शाहूवाडी येथे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम टुगेदर we rise he theme घेऊन उत्साहात साजरा. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे श्री मिलिंद यादव, समाजसेवक व वक्ते म्हणून लाभले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत पाटील, विश्वस्त व यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विनिता पाटील, संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती पद्मजा पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमामध्ये अगदी 2.5 वर्षाच्या विद्यार्थ्यांपासून ते 18 वर्षाच्या विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमामध्ये भारतीय संस्कृती, इतिहास, पारंपरिक खेळ, मर्दानी खेळ, मल्लखांब, तायक्वांदो, अनेक नृत्यप्रकार, नाटक असे अनेक गुणदर्शनाचे उत्कृष्ट सादरीकरण झाले. ग्रामीण भागामध्ये ही अशा उत्कृष्ट पद्धतीने आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनबाबत शाहूवाडी व पंचक्रोशीतील पालकांच्या मध्ये व लोकांच्या मध्ये कौतुकाची चर्चा पाहायला मिळाली. सदर कार्यक्रमामध्ये शाळेचे व कॉलेजचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कोरिओग्राफर अक्षय हंडे, सनी कांबळे व टीम यांनी मोलाची कामगिरी बजावली. कार्यक्रमाला संस्थेचे प्रशासकीय अधिकारी श्री पुंडलिक पाटील, केंद्रप्रमुख सदाशिव थोरात, प्राचार्य मंदार पसरणीकर, प्राचार्य विशाल पाटील, सातवेचे सरपंच श्री माणिक पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन, आयोजन पाहून सर्वत्र शाळेचे विद्यार्थी, प्राचार्य श्री सचिन जद, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे कौतुक होत आहे. कार्यक्रमाची प्रस्तावना वैष्णवी यादव, सूत्रसंचालन सौ स्नेहा भंडारे व प्रीती रेवणकर यांनी केले.